नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मिरचू. तर त्यासाठी इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि मैत्रिणींनो इथे मी अशा सफेद कलरच्या मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहेत. त्या पातेल्यात घालून आपण मिरचीला डाग लागेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. मिरचूचा प्रकार हा तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतो. हे तेल न घालता मिरच्या आपण असं डाग लागेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. असे मैत्रिणींनो मिरचीला डाग लागेपर्यंत आपण ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता मिरच्या थोड्या अशा ह्या एका साईडला करायच्या, गॅस मंद करायचा आणि त्यामध्ये अगदी थोडं म्हणजे एखाद चमचाभरच तेल घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचा तीळ, भाजलेले तीळ आहेत ते तीळ घालून घ्यायचे. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ. तर हे सर्व हळू आपण मंद गॅसवर हलवून घ्यायचं एकत्र. अशा भाजून झाल्यानंतर मैत्रिणींनो ह्यामध्ये एक लिंबू पिळून घ्यायचं आहे पूर्ण. एक लिंबू पिळून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण छानपैकी हलवून घ्यायचं एकत्र एक मिनिटभर. तयार आहे मैत्रिणींनो मिरचू तोंडी लावण्यासाठी एक मिरचीचा छान प्रकार. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.